इथे 500 वर आहेत का?
हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात? आज मी नवीन तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर मी आज कुठे चाललेली आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर मी आज चाललेली आहे आपल्या भारतामधलं दुसरं मंदिर आणि आपल्या महाराष्ट्रामधलं पहिलं मंदिर, ते म्हणजे श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. आम्ही तिथे चाललो आहोत दर्शनासाठी त्यांच्या आणि त्यांचं मंदिर बघण्यासाठी चाललेलो आहोत.
भिवंडी मराडेपाडा.
भिवंडी इथे मराडेवाडा ह्या गावामध्ये. हे बघा, आम्ही आत्ताच जस्ट आता आलेलो आहोत. आता आम्ही तिथेच चाललेलो आहोत दर्शनासाठी. तर तुम्ही इकडे बघू शकता, हे गाव किती सुंदर आहे. मंडळी इकडे बघू शकता, हे बघा आपल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आलं आहे. बघा किती सुंदर मंदिर दिसतंय.
तेव्हा इकडे पार्किंग आहे इकडे ना.
इकडे पार्किंगची जागा आहे, इकडे गाडी पार्किंग करूया आणि मग आतमध्ये दर्शनासाठी जाऊ.
सो मित्रांनो, हे बघा, मी माझ्या मुलाला पण घेऊन आलेली, कारण की मुलांना, प्रत्येक लहान लहान मुलांना आपल्या महाराजांनी आपल्या देशासाठी काय केलेलं आहे आणि काय इतिहास आहे हे सगळं समजायला पाहिजे. त्यामुळे मी मुलांना सुद्धा घेऊन आलेली आहे. हो ना रिऊ?
हा.
मग तू महाराजांचं दर्शन करण्यासाठी आला आहेस ना?
हो.
Yes, very good.
Shri Chhatrapati Shivaji.
तर आज मी इथे आलेली आहे भिवंडी जवळ मराडेवाडा जवळच हे मंदिर आहे. तर तुम्ही मागे बघू शकता, हे आपल्या महाराजांचं मंदिर. ते कसं आहे आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर चला आपण जाऊया. तर तुम्ही इकडे सुरुवातीलाच बघू शकता, हत्ती, घोडा आणि सैन्य यांची कलाकृती इथे ठेवलेली आहे. खूप छान आणि मस्त वाटतंय. तर आता आपण आतमध्ये जाऊया. तर आम्ही आता इथे आल्या आल्या आता आम्ही महाराजांचं दर्शन घेणार आहोत आणि मग बाकीचं आम्ही बघणार आहोत.
तर इथे राजा माता जिजाऊ मासाहेब यांचं मंदिर आहे. खूप सुंदर मूर्ती आहे. आणि आता आपलं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन.
शिवनेरी गडावर मालोजी राजांचे नातू शिवबा जन्माला येती, देवी शिवाईच्या नामावरून नाव कायम शिवाजी म्हणून गाजती. जगदंब जगदंब उच्चारून शिवा.
खरंच मूर्ती खूप सुंदर आहे. यांची मूर्ती खरंच खूप सुंदर आहे आणि मला खरंच खूप छान आवडली, कारण की अरुण योगीराज मूर्तिकार जे श्रीरामाची अयोध्यामध्ये त्यांनी जी मूर्ती बनवलेली आहे, त्याच मूर्तिकाराने आपले छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती त्यांनीच बनवलेली आहे. खरंच खूप सुंदर आहे ही मूर्ती. तर तुम्ही इथे बघू शकता, ठिकठिकाणी त्यांनी महाराजांचे इथे त्यांनी चित्रण केलेलं आहे आणि या चित्राच्या मागे एक स्टोरी पण आहे, एक इतिहास पण आहे. म्हणजे हे चित्र बघूनच आपण समजायचं की काय आहे इतिहास. आणि त्यांनी इथे मेन्शन पण केलेलं आहे, इथे आपण वाचू शकतो. इकडे बघू शकता, इथे माता शिवाजी महाराजांना शिवसंस्कार देऊ राहिले. तर तुम्ही इकडे बघू शकता, या साईडला प्रत्येक ठिकाणी कलाकृती प्रत्येक ठिकाणी आकारण्यात आलेली आहे. प्रत्येक ठिकठिकाणी त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे जे आपल्या महाराजांनी आपल्यासाठी काय काय केलेले आहे, ते प्रत्येक याच्यामधून आपण बघून समजू शकतो काय काय सांगण्यात आलेलं आहे. तर इथे भवानी तलवार देताना किती सुंदर कलाकृती चित्र दिसतंय. म्हणजे फेकून मारण्याचे क्षेत्र, हातात धरून मारण्याचे क्षेत्र, फेकून हातात धरून मारण्याचे क्षेत्र, अशी वेगवेगळी क्षेत्र.
किती हार्ड असतो ना फाईट करताना.
अफजल खानाचा पुतळा काढतानाचे हे चित्र आहे. छान कलाकृती साकारण्यात आलेले आहे इथे.
Could this be reality? Could this be reality?
प्रत्येक मुलाला हा आपल्या महाराजांनी चा काय इतिहास आहे हा प्रत्येकाला समजायला पाहिजे आणि दाखवायलाच पाहिजे. तर तुम्ही कृपया करून प्रत्येकाने आपल्या मुलांना घेऊन या आणि आपला जो महाराजांचा जो इतिहास आहे, त्यांनी जे आपल्यासाठी जे काही केलेलं आहे, ही प्रत्येक गोष्ट ही प्रत्येक मुलाला मुलीला समजायला हवं. तर तुम्ही इकडे बघू शकता, इथे सगळे महाराजांचे शस्त्र आहे, कोणकोणत्या पद्धतीचे आहे, हातामधले आहेत, हातात धरून मारण्याचे आहेत. आणि इकडे बघा, या साईडला सुद्धा आहे शस्त्र त्यावेळेसचे, इकडेही आहे या साईडला.
सगळं सिटी दगड.
इकडे बघा, हिरकणी आपल्या बाळाला वाचवण्यासाठी.
हो, चल.
तर तुम्ही इथे बघू शकता, शिवराज्य अभिषेक जे आपल्या महाराजांचं केलेलं आहे ते इथे साकारण्यात आलेलं आहे. त्याला तर ही श्री छत्रपती शिवाजी महाराजांची ही जी मूर्ती आहे ती आज आम्ही घरी घेऊन चाललो आहोत, आमचे आराध्य दैवत. तुम्हाला कशी वाटली तर तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
जय शिवाजी महाराज.
तर तुम्ही इकडे बघू शकता, इथे आपले महाराजांची फ्रेम पण आहे. तर तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही इकडे घेऊन जाऊ शकता.
हे माझा नाही काढलाय तू?
काढलाय बघ.
खूप छान आहे.
हर हर महादेव म्हणून केली हिंदवी स्वराज्य प्राप्ती.
इकडे बघू शकता संध्याकाळचं वातावरण किती छान दिसतंय. आणि ह्या साईडला बघा दीपमाळ आहे, लाइटिंग आहे, खूप छान वाटू राहिलं बघायला, दिव्य प्रकाश वाटतोय.
कधी जान्हवी थांबली
तुम्ही बोलते. संध्याकाळचं छान वाटतंय ना.
जयाचे उरी आग नाही स्वतःची, रवीचे परी काय.
खरंच इथे येऊन खरंच खूप छान वाटलं आणि मन खरंच खूप प्रसन्न झालं. महाराजांचं दर्शन करून खरंच खूप छान वाटलं मला. पुढच्या पिढीला पण समजायला पाहिजे जे आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे, कसा इतिहास घडवलेला आहे, हे कळायला पाहिजे. तर तुम्ही कृपा करून तुम्ही प्रत्येकाने आपल्या मुलांना, आपल्या छोट्या मुलांना तुम्ही नक्की इथे घेऊन या, कारण की आपली पुढची पिढी जे आपल्याला घडवायचं आहे, आपलं भारत घडवायचं आहे, आपल्या महाराजांनी आपल्यासाठी काय काय केलेलं आहे हे सगळं इतिहास मुलांना कळायलाच पाहिजे. आणि तुम्ही सगळ्यांनी आपल्या मुलांना नक्की घेऊन या.
तर असंच.
माझे व्हिडिओ बघत राहा. मी असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.